चाळीस दिवसांनंतर प्रेत बाहेर आलं. जे होणार नाही असं वाटत होतं, नेमकं तेच कसं काय घडलं? आजची ही सत्य घटना आहे उत्तर प्रदेशमधील दातागंज येथील पोलीस स्टेशनच्या आवारातील हासमपूर या गावातील. या गावात एक नूर हसन नावाचा व्यक्ती राहत होता. त्याची अठ्ठावीस वर्षांची मुस्कान नावाची भाची बऱ्याच दिवसांपासून गायब होती. तो तिला शोधत होता. ती घरी आली नाही म्हणून त्यानं त्या प्रत्येक जागी तिचा शोध घेतला, जिथे जिथे ती कामाला जात असेल. बऱ्याच ठिकाणी बरेच दिवस शोध घेतल्यानंतर देखील मुस्कानचा शोध लागत नाही, म्हणून तो जिथे ती राहत होती तेथील पोलीस स्टेशनमध्ये तिची तक्रार करण्यासाठी जातो. तो तिची हरवल्याची तक्रार करतो. तो पोलिसांना सांगतो की माझी भाची ही कार्यक्रमांमध्ये नाचण्याचं काम करते. ती एक नर्तकी आहे, पण गेल्या बऱ्याच दिवसांपासनं ती घरी परतलेली नाही. तुम्ही लवकरात लवकर तिला शोधण्याचा प्रयत्न करा, कारण तिचं एक छोटं तीन वर्षाचं मूल आहे. ते सारखं आई आई म्हणून रडत आहे. त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाळाला फक्त त्याची आईच हवी आहे. कृपया करून त्याच्या आईला शोधा. मुलाचं ऐकून पोलिसांना देखील थोडंसं वाईट वाटलं, पण ते त्याला सांगतात की कदाचित ती कुणासोबत गेली असावी, थोडी वाट पहा, कदाचित ती परत येईल. ती नर्तकी असल्यामुळे कुणासोबत तरी गेली असावी असा अंदाज लावून पोलीस त्याला जाण्यास सांगतात. नूर हसन तेथून निघतो, पण त्याला मात्र मनातून फार वाईट वाटत असतं, कारण तिचं छोटं बाळ तिची वाट पाहत असतं आणि पोलिसांकडनं त्याला पक्कं आश्वासन मिळत नाही. आता तो रोजच पोलीस स्टेशनमध्ये येऊन चौकशी करत होता, पण त्याला मात्र कोणतीही माहिती मिळत नव्हती. त्यामुळे तो निराश झाला होता. त्यानंतर पोलीस चौकशी दरम्यान असे लक्षात आले की एक व्यक्ती आहे ज्याच्यावरती संशय घेतला जात आहे, जो देखील पोलिसांसोबतच मुस्कानचा शोध घेत आहे आणि दुसरीकडे नूर हसन देखील मुस्कानचा शोध घेत होता. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून मुस्कान गायब झालेली होती. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अल्लापूर गावामध्ये राहणारा रिझवान याला काही छोट्या मोठ्या कारणास्तव अटक केली जाते आणि त्यानंतर त्याला तुरुंगात टाकले जाते. रिझवानवरती नूर हसननं मुस्कानचे अपहरण केल्याचा संशय दर्शवला होता.
रिझवानवरती संशय आल्यावरती पण तो तुरुंगामध्ये गेलेला होता. पण नूर हसन मात्र सतत त्याची चौकशी करावी अशी विनंती पोलिसांना करत होता. त्यामुळे त्याची एफ आय आर नोंदवली गेली. जवळजवळ सत्तावीस दिवस या गोष्टीला निघून जातात. त्यानंतर रिझवान तुरुंगातून बाहेर येतो. जेव्हा रिझवान बाहेर येतो तेव्हा नूर हसन पुन्हा त्याची एकदा चौकशी करावी, मुस्कान कुठे आहे, ती कुठे गेली आहे किंवा तिला कुठे ठेवलं आहे त्याला विचारावं अशी विनंती तो पोलिसांना सतत करू लागतो. नूर हसनने खूप वेळा विनंती केल्यानंतर पोलीस रिझवानची चौकशी करण्यासाठी तयार होतात. चौकशी दरम्यान पोलिसांच्या हे लक्षात येतं की रिझवानची पत्नी झेनब जी अल्लापूर या गावची राहणारी असते. रिझवानने दोन लग्न केलेली असतात, एक झेनबसोबत आणि दुसरं मुस्कानसोबत. जे तीन वर्षाचं मूल होतं नूर हसनकडे ते देखील रिझवानचं होतं. आता मात्र पोलिसांनी या घटनेची कसून चौकशी करायला सुरुवात केली. त्यांनी रिझवानला आपल्या ताब्यामध्ये घेतलं. अगोदर तो ह्या सर्व गोष्टींबाबत नकार देत होता, पण नंतर मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यावरती तो पोपटासारखा बोलू लागतो. दोन हजार वीसपासून रिझवान आणि मुस्कान एकमेकांना ओळखत होते, कारण मुस्कान ही दिसायला जितकी सुंदर होती तितकीच ती नृत्य देखील सुंदर करत असे. त्यामुळे हळूहळू रिझवान तिच्या प्रेमात पडला. तिचा कुठेही कार्यक्रम असेल तर तिथे रिझवान पोचत असे. तो तिच्या प्रेमात इतका बुडून जातो की स्वतःचं लग्न झालेलं आहे हेही तो विसरतो आणि तो पुन्हा मुस्कानसोबत दुसरं लग्न करतो. आता त्याची एक पत्नी जी झेनब ही गावातील सरपंचाची सदस्य असते, तर दुसरी ही कार्यक्रमांमध्ये डान्स करणारी नर्तकी असते. मुस्कानला एक मुलगा होतो. मुस्कानचा मुलगा तीन वर्षांचा झाल्यानंतर रिझवानच्या पहिल्या पत्नीला त्याच्या ह्या दुसऱ्या लग्नाबद्दल म्हणजेच मुस्कानसोबत झालेल्या लग्नासोबत माहिती होते. आता या गोष्टीमुळे त्यांच्या घरामध्ये मात्र सतत भांडणं व्हायला सुरुवात होते. हळूहळू त्या भांडणाचं स्वरूप वाढायला लागतं. घरामध्ये त्याची पहिली बायको भांडत असते. जर तो दुसरीकडे गेला तर ती दुसरी बायको देखील त्याच्यासोबत भांडत असते. मुस्कान त्याच्याकडे आता घर खर्चासाठी जे पैसे अगोदर मिळत होते त्यापेक्षा अधिक पटीनं जास्त पैशांची मागणी करू लागली होती. जेवढी रक्कम ती मागत होती ती रक्कम त्याला देणं शक्य नव्हतं. त्यानं मुस्कानला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण मुस्कान मात्र ऐकायला अजिबात तयार नव्हती. ती महिन्याला अधिकाधिक पैशांची मागणी करू लागली होती. त्यामुळे मुस्कान आपल्या रस्त्यातून काढायचं असा विचार रिझवाननं केला. त्याचप्रमाणे त्याने दोन मजूर शोधून काढले जे शेतात काम करणारे होते. त्यानं त्या मजुरांना सांगितलं की मी तुम्हाला प्रत्येकी सत्तर सत्तर हजार रुपये देणार. माझं एक छोटंसं काम आहे आणि जे एक तासामध्ये पूर्ण होईल. शिवाय तुम्हाला भरपूर दारू देखील प्यायला मिळेल. मजुरांना देखील आश्चर्य वाटत होतं की असं कोणतं काम आहे की ज्याच्यासाठी आपल्याला प्रत्येकी सत्तर हजार रुपये मिळणार आणि दारू देखील मनसोक्त जितकी हवी तितकी पिता येणार. त्यांनी यावरती रिझवानला विचारणा केली तेव्हा रिझवान त्यांना म्हणाला की तुम्ही काम केल्याबरोबर तुमच्या हातामध्ये सत्तर हजार रुपये टेकवले जातील. म्हणजेच ह्या हाताने काम करा आणि ह्या हातामध्ये पैसे घ्या. हे ऐकून मात्र ते मजबूर आनंदित झाले. ठरलेल्या ठिकाणी रिझवाननं त्यांना त्या दिवशी थांबायला सांगितले. त्यानंतर तो मुस्कानला तेथे घेऊन गेला. मुलाला मात्र त्यांनी घरीच ठेवले होते. जाताना मुस्कान त्याला सतत आपण कुठे जात आहोत, एवढ्या जंगलामध्ये आपण कुठे जात आहोत असे सतत विचारत होती. पण त्याने मात्र काहीही उत्तर दिले नाही. जेव्हा ते ठरलेल्या ठिकाणी पोचले तेव्हा त्या दोन मजुरांना त्यानं सांगितले की हिला संपवायचं आहे. हे ऐकल्याबरोबर मुस्कान तिथून धावत सुटली, पण त्या तिघांनी मिळून तिला पकडले आणि तिचा गळा आवळून तिचा मारले. त्यानंतर त्याच शेतामध्ये जवळजवळ आठ फुटांचा खड्डा खोदला जातो आणि त्यामध्ये मुस्कानला गाडतात. त्यानंतर रिझवानच्या मजुरांना भरपूर दारू पाजतो व पैसे देखील देतो. त्याला असे वाटते की आपण मुस्कानला येथे गाडले आहे हे कुणालाच कळणार नाही. पण तसे न होता मुस्कानचा मामा मुस्कान कुठे आहे ती भेटत नाही. त्यामुळे तो सतत या गोष्टीचा पाठलाग करत पोलिसांच्या मागे लागतो. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मुस्कानला मारले जाते आणि या घटनेचा सर्व तपशील तीस मार्च दोन हजार पंचवीसला लागतो. रिझवानने सत्य सांगितल्यानंतर जे सी बीच्या सहाय्याने पुन्हा खड्डा खणला जातो आणि त्यातून मुस्कानचा देह बाहेर काढला जातो. पण आता तो फक्त हाडांचा सापळा राहिलेला होता. त्यानंतर पुढे तपासणीसाठी तो मृतदेह पाठवला जातो. म्हणजेच जवळजवळ चाळीस दिवसांनंतर तिचा मृतदेह बाहेर आलेला.
रिझवान तिच्या कुटुंबा मृत्यूनंतर जेव्हा तुरुंगात जातो तेव्हा त्याला असे वाटते की आपण तुरुंगात असल्यामुळे आपल्यावरती कुणीही संशय घेणार नाही आणि आपण या गुन्ह्यातून वाचू शकू, पण असे होत नाही. रिझवानसह त्या दोन तरुणांना देखील, मजुरांना देखील अटक केली गेली. त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला गेला. याचाच अर्थ असा की केलेला गुन्हा कधीच लपत नाही, तो कधी ना कधी बाहेर येतोच. अशा नवनवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.